नमस्कार मित्रांनो, आज आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. त्यासाठी आम्ही सुंदर मखर सजवायचे ठरवले आहेत. सगळ्यात आधी आम्ही बाप्पांच्या मूर्तीसाठी एक सुंदर आसन तयार केले आहे. सजावट करताना खरी मजा येते. प्रत्येकजण आपापल्या कल्पनेनुसार काहीतरी नवीन जोडतो. आमच्या घरातल्या सर्वांनी मिळून ही सजावट पूर्ण केली आहे, त्यामुळे ती आणखी खास झाली आहे. आता आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आवडला तुम्हाला हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Ganpati Bappa Morya!
Morya! Morya!
इकडे घ्या मोबाईल.
हा.
Ganpati Bappa.
Morya!
Morya! Ganpati Bappa Morya!
Morya!
हा, मी
ये मामा.
जा जा बाई, वरती जा, आम्ही दुसऱ्या लिफ्टने येतो.
मामा. हा.
मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!
तो कुठे गेला बारकं? अरे ओरड ना.
Ganpati Bappa मंगलमूर्ती.
बोल बोल ना, काय ना, बोल ना. बोल बोल.
मोरया!
लागेल लागेल लागेल.
Ganpati Bappa
Morya!
Mangalmurti.
Morya!
Morya!
आत्या, आत्या इथे आत्या.
ये
ए चप्पल आण.
ये देवांश, झाला का? लागलं भाऊ?
असते ना.
नाही नाही, येऊ का?
हा.
Ganpati Bappa
Morya.
Morya!
Morya.
Morya!
Morya.
Morya!
Morya! अरे ते
Ganpati Bappa Morya!
Morya!
Mangalmurti
Morya!
Morya!
बोराचं झाड असतं, त्या झाडाचं पान इथे सांगितलेलं आहे. ओम हरसूनवे नमः. धत्तूरपत्रं समर्पयामि, दूर्वांकुराणि समर्पयामि. धत्तूरपत्र म्हणजेच धोत्र्याचं पान. ओम गजकर्णकाय नमः. तुलसीपत्रं समर्पयामि, दूर्वांकुराणि समर्पयामि. तुळसीपत्र म्हणजेच तुळशीचं पान. तुळशीचं पान नसल्यास आपण दुर्वा वाहू शकतो. आणि संपूर्ण वर्षभरात.
नीलकंठना प्रसिद्ध झाले. जय देव जय देव राव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन षटकोटी सेवी वासे उच्चारी, रघुती यतना अंतरी, जय देव जय देव. राव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. संसारी.
Ganpati Bappa Morya! Mangalmurti Morya!